News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ संघटना फिडे आणि इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमाने येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे द्वितीय चेस फॉर फ्रीडम या आंतरराष्ट्रीय परिषदेचे 19 ते 21 जून या कालावधीमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. राज्यातील प्रत्येक कारागृहातून बुद्धिबळ खेळणारे संघ तयार करण्यासह महिला बंदिवानांचा सहभाग वाढवण्यावर भर देण्यात येईल, असे प्रतिपादन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कारागृह विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी केले. याप्रसंगी कारागृह विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर, कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे, येरवडा कारागृहाचे अधीक्षक सुनील ढमाळ, इंडियन ऑइलच्या संचालक मानव संसाधन रश्मी गोविल, फिडेच्या सामाजिक आयोगाचे अध्यक्ष आंद्रे वेगेटलिन, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष नितीन नारंग आणि फिडे प्राधिकृत परदेशी प्रतिनिधींचे शिष्टमंडळ उपस्थित होते. परिवर्तन प्रिझन टू प्राईड नई दिशा या उपक्रमांतर्गत येरवडा कारागृहाच्या बंदिवानांच्या संघाने आंतरराष्ट्रीय ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवल्याचा आनंद व्यक्त करून श्री गुप्ता म्हणाले, कारागृहातील बंदी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी घेण्यासाठी पुढे येत आहेत. सुवर्ण पदक प्राप्त बंदिवानांना शिक्षेत विशेष माफी देऊन प्रोत्साहन देण्यात आले आहे. मागील वर्षी एक प्रयत्न म्हणून येरवडा कारागृहात बंदिवानांसाठी बुद्धिबळ खेळास सुरुवात केल्यानंतर एका वर्षातच आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. बंदिवानांनी चांगली तयारी करून मागच्या वर्षी सुवर्णपदक मिळवलेलं. बाहेर सर्व सुविधा असणाऱ्या खेळाडूंना जे जमणार नाही ते या कारागृहातील बंदिवान खेळाडूंनी करून दाखवले. सध्या येरवडा कारागृहामध्ये महिला आणि पुरुष असे 200 बंदी बुद्धिबळ शिकत आहेत, असे त्यांनी सांगितले. यावेळी श्रीमती गोविल म्हणाल्या, बुद्धिबळामुळे बुद्धीला चांगली चालना मिळते आणि परिस्थितीला यशस्वीपणे सामोरे जाण्याचे कौशल्य निर्माण होते. त्यामुळे बंदिवानांना भविष्यात याचा लाभ होईल. विविध देशांमधील कारागृहातील बंदिवानांना बुद्धिबळ या खेळामध्ये प्रशिक्षण देऊन विविध देशातील तुरुंगातील बंदिवानांची स्पर्धा आयोजित करणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. या माध्यमातून बंदिवानांमध्ये तुरुंगातून सुटका झाल्यानंतर समाजामध्ये गेल्यानंतर आपल्यातही काही कौशल्य आहेत, ज्या आधारे आपण समाजामध्ये आत्मसन्मानाने जगू शकू, असा आत्मविश्वासही निर्माण होऊ शकणार आहे, अशी माहिती उद्घाटनाप्रसंगी देण्यात आली. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.